श्री स्वामी समर्थ. विदर्भाची पंढरी म्हणून ओळखला जाणारे शेगाव आणि तेथील संत गजानन महाराज महाराष्ट्रातील प्रत्येक घरातील श्रद्धास्थान आहेत. रविवारी आठ फेब्रुवारीला संत गजानन महाराजांचा एकशे अठ्ठेचाळीसवा प्रकट दिन आपण साजरा करीत आहोत. तुम्हाला शेगावात गेल्यावर एक प्रेमळ हाक सर्वत्र ऐकू येईल, ती म्हणजे माऊली. सर्व सेवेकरी एकमेकांना प्रेमाने हाक मारतात, साद घालतात, माऊली. आपले महाराज तेवीस फेब्रुवारीला अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये एका उष्ट्या पत्रावळीतील अन्नाचे कण वेचून खाताना पाहिले गेले. कोणी त्यांना भिकारी, कोणी वेडा म्हणून बोलला. पण त्याचवेळी मात्र तेथून जाणारे बंकटलाल अगरवाल यांनी त्यांच्या डोळ्यातील तेज पाहून त्यांना आपले महाराज दिसले. आपल्या महाराजांनी आपल्याला एक मंत्र दिलेला आहे जो सर्वात प्रभावी आहे. गण गण गणात बोते, म्हणजे हा जीव हा ब्रह्माचा अंश आहे. म्हणजे जीव आणि शिव एकच आहे, तो वेगळा नाही. महाराज सर्वांना नेहमी सांगायचे, देवाला बाहेर शोधू नका, तो तुमच्या आत. अतिशय सुंदर आणि सखोल विचार यातून आपल्याला मिळतो. संत दासगणू यांनी रचिलेले गजानन विजय ग्रंथ. खरं तर महाराज हा ग्रंथ म्हणजे आयुष्यातील प्रत्येक अडचणीवर मार्ग मिळवण्यासाठी रामबाण उपाय आहे. श्रद्धा आणि संयमाने याचं एक दिवसीय पाराव पारायण करू शकता, पण एक आसनी करावे, म्हणजेच उठू नये. एकदा वाचायला सुरुवात केली की संपेपर्यंत उठू नये. किंवा तुम्ही दशमी, एकादशी, द्वादशीला अनुक्रमे नऊ, सात, पाच असे अध्याय वाचून तीन दिवसीय पारायण करू शकतात. नाहीतर गुरुपुष्य मृत योगावरती तुम्ही महाराजांना आपली इच्छा सांगून पूर्ण करण्यासाठी सात गुरुवार करू शकता. सकाळी महाराजांसमोर पिवळी फुले अक्षता होऊन त्यांना मधाचा नैवेद्य दाखवून आपली इच्छा सांगावी. गजानन ग्रंथ वाचावे. महाराजांना आवडणारा नैवेद्य म्हणजे पिठले, ज्वारीची भाकरी, कांदा ठेचा, आंबाडीची भाजी, चहा, गोडाचा शिरा. आपले महाराज किती खुश. अहो, साधा आहार, त्यातून कळते की महाराजांनी आपल्याला साधेपणा शिकवला. सर्व समस्यांवर मात करणारा हा नावाप्रमाणेच गजानन विजय ग्रंथ आहे. करून बघा, तुमच्या सर्व समस्यांवर मात मिळेल तुम्हाला. पवित्र मनाने आणि संयमाने करा. श्री स्वामी समर्थ. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते.